नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर माहिती बघणार आहोत. तर ह्या ह्या विषयावरती मी खूप म्हणजे ज्यावेळी खूप आधी हा व्हिडिओ केला होता, पण तरी पण काही ताईंच्या कमेंट्स आल्या, तर म्हटलं चला, तर ज्यावेळी मी काही ब्लॉगमध्ये माझी देवपूजा वगैरे दाखवते त्यावेळी काही ताईंच्या कमेंट्स येतात या विषयाबद्दल. अर्थात तुम्हाला तो विषय थंबनेलवरून कळालाच असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर माहिती बघणार आहोत, ज्या जी सेवा केल्याने, अर्थात ही आपण एक सेवाच म्हणू किंवा एक उपाय म्हणू किंवा जी गोष्ट आपण रोज केलीच पाहिजे. तर बघा, ज्या जी सेवा केल्याने, जी गोष्ट केल्याने आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल, आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर दूर होईल आणि आपण जी काही देवपूजा करतो त्याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल, देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. आणि म्हणतो ना की आपल्या जसं घरामध्ये जसं आपल्या निगेटिव्हिटी आहे, घरातील निगेटिव्हिटी दूर तर होईलच, पण सोबतच आपल्या मनावरील मळप, आपल्या मनातील निगेटिव्ह विचार, वाईट विचारसुद्धा या सेवेने दूर होतात. आता ते कसं बघा, आणि ती कोणती सेवा, तर अर्थात आणि ती कोणती गोष्ट आहे जी आपण देवघरामध्ये ठेवली पाहिजे. एक अशी गोष्ट आहे जी देवघरामध्ये आपल्याला रोज ठेवायची आहे, ती म्हणजे एक पाण्याचा तांब्या, जो आपण रोज देवघरामध्ये ठेवायचा आहे. बघा, आपण ही खूप मोठी चूक करतो की ज्यावेळी आपण बघा जेवण जेवतो, काहीतरी खातो, त्यावेळी आपण बिना पाण्याचं राहू शकतो का हो? तर अजिबात नाही. त्यामुळे आपण ज्यावेळी पण देवपूजा करतो त्याचं आध्यात्मिक काय महत्त्व आहे हे सुद्धा मी सांगणार आहे. तर बघा, ज्यावेळी आपण देवपूजा करतो, सगळं नैवेद्य वगैरे दाखवतो, फुलं वगैरे घालतो, सगळं करतो आपण, अक्षता वाहतो, हळदी कुंकू वाहतो, पण एक चूक काय करतो की आपण देवघरामध्ये पाणी ठेवत नाही. खरं तर ही खूप मोठी चुकीची गोष्ट आहे, लक्षात घ्या. आपण देवघरामध्ये कायम एक छोटासा तांब्या देवघरामध्ये ठेवलाच पाहिजे. आता हा तांब्या जर आहे तो हा कलश झाला, हा काही म्हणजे सेपरेट पाणी भरून ठेवलं आहे असं नाही, हा देवीचा कलश झाला ज्यामध्ये आपण पाणी भरतच असतो, हे ते नाही, पण सेपरेट एक देवांसाठी किंवा देवी देवतांसाठी आणि त्या एक आपण पाणी भरून ठेवलं पाहिजे. आता हा छोटासा तांब्या तुम्ही रोज भरून ठेवायचा आहे, जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की ठेवा, आणि असा जर तुमच्याकडे छोटासा तांब्या नसेल तर तुम्ही जे तुमच्याकडे आहे छोटंसं जर फुलपात्र असेल किंवा छोटासा पेला असेल किंवा छोटासा असं म्हणतो ना की काही वाटी असेल तर त्यामध्ये तुम्ही पाणी भरून ठेवू शकता. आता ते कसं ठेवायचं, त्या पाण्याचा काय वापर करावा, त्याचे त्याने आपल्याला काय लाभ होतात हे सगळं मी सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, आपण कुठल्या कुठल्या तत्वांवर जिवंत राहतो. बघा, आपल्या ह्या ब्रह्मांडामध्ये पाच तत्व आहेत. एक म्हणजे अग्नितत्व, वायुतत्व, जलतत्व, पृथ्वीतत्व आणि आकाश. तर ही पाच तत्व जी आहेत या पाच तत्वांवर आपण जगत असतो, आपलं आयुष्य आपलं घालवत असतो. आणि ही पाच तत्व जसं सा शास्त्रीयदृष्ट्या महत्त्वाचे आहेत तसेच आध्यात्मिकदृष्ट्यासुद्धा त्यांना अनन्य साधारण महत्त्व आहे. प्रत्येक तत्वाचं आध्यात्मिकदृष्ट्या खूप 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 महत्त्व आहे. आता ते कसं हो? बघा, पहिलं तत्व म्हणजे अग्नी, सॉरी पृथ्वी. ज्यावेळी आपण आता आपण कुठे आहोत? पृथ्वीवर आहोत. आणि देव कुठे आहेत? तर आपल्या वरती आहेत. बघा, नेहमी आपल्यापेक्षा, माणसापेक्षा देवांचं स्थान हे आपल्यापेक्षा वरती असतं. कधीही म्हणजे आपण पृथ्वीवरती आहोत, आपल्यावरती हे देवी देवता किंवा जे आपल्यापेक्षा श्रेष्ठ आहेत म्हणजे देवी देवता ते आपल्या वरती असतात आणि माणूस हा पृथ्वीवरती असतो. तर ज्यावेळी बघा आपण एखादी पूजा पण करत असतो ना, त्यावेळी आपण डायरेक्ट जमिनीवर कुठल्याच देवाचं आपण म्हणजे स्थापना करत नाही, अजिबात करत नाही. तुम्हीही कधी अनुभवलेलं असेल, तुम्ही असं कधी केलं आहे का की डायरेक्ट जमिनीवर एखादा फोटो ठेवला आहे, एखादी मूर्ती ठेवला आहे? कधीच नाही. ज्यावेळी आपण हे देवघर बनवतो त्यावेळी त्याची रचनासुद्धा बघा आपण अशी उंच करतो, म्हणजे जमिनीपासून थोड्या उंच अंतरावर आपण करत असतो. का? तर देव हे नेहमी आपल्या वरचढ असतात, वर असतात, त्यांचं स्थान हे पहिल्या म्हणजे आपल्यापेक्षा वरती असतं. त्यामुळे हे पृथ्वी तत्व जे आहे ते अतिशय प्रभावशाली, आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचं आहे, कारण देवी देवतांचा तो मान आहे. कारण आपण नेहमी जमिनीवर असतो, माणसानं जमिनीवरच राहिलं पाहिजे आणि देवांचं स्थान हे वरच आहे. त्याच्यामुळे आपण एखादी पूजा करत असतानासुद्धा पाटावरती पाट ठेवतो, चौरंग ठेवतो आणि मग त्याच्यावरती आपण पूजा मांडत असतो. डायरेक्ट जमिनीवर आपण कुठल्याच देवांची पूजा करत नाही. तर हे झालं पहिलं तत्व म्हणजे पृथ्वी तत्व. आणि त्यानंतरचं दुसरं तत्व म्हणजे अग्नितत्व. बघा, हे दिवा. तर अग्नी म्हणजे ह्यालासुद्धा शास्त्रीयदृष्ट्या जेवढं महत्त्व आहे तेवढंच आध्यात्मिकदृष्ट्यासुद्धा महत्त्व आहे. बघा, कोणत्याही शुभ कार्यामध्ये, कोणत्याही पूजेमध्ये, कुठलीही सेवा असो, आपण सेवा करत असताना पहिला आपण काय करतो तर अग्नी पेटवतो. अग्नीच्या साक्षीने आपण प्रत्येक सेवा, उपाय किंवा कोणतेही शुभ कार्य आपण करत असतो. कारण जर तुम्ही एखादी सेवा करताय आणि दिवाच पेटवला नसेल किंवा दिवा लावला नसेल किंवा म्हणजे दि दिवाच नसेल तिथे तर त्या सेवेला, पूजेला, शुभकार्याला काहीही अर्थ नसतो. अग्नीच्या साक्षीनेच आपण कोणतीही सेवा, उपाय करत असतो. म्हणून बघा माझ्याही कोणत्याही ब्लॉगमध्ये तुम्ही नेहमी बघत असाल की सगळ्यात पहिला आपण सगळेच नेहमी दिवा प्रज्वलित करायचा असतो आणि मगच सेवेला आपण चालू करायचं असतं. अगदी पूजा मांडणीसुद्धा करत असताना पहिल्यांदा पूजा सॉरी दिवा प्रज्वलित करायचा आणि अग्नीच्या साक्षीने आपल्याला हे सेवा करत असते आणि तरच त्याचं आपल्याला संपूर्ण फळ हे मिळत असतं. त्यानंतरचं तिसरं तत्त्व म्हणजे वायुतत्व. आणि वायुतत्व म्हणजे काय हो, तर अर्थात ज्यावेळी आपण पूजा करत असतो, ज्यावेळी आपण स्तोत्र मंत्रांचं पठण करत असतो त्यावेळी बा नेहमी आपण आपली दारे दार दारे म्हणजे ॲटलिस्ट खिडक्या वगैरे ओपन ठेवल्या पाहिजेत. का ठेवायच्या आहेत तर त्याचं बघा, ज्यावेळी आपण स्तोत्र मंत्र म्हणत असतो त्यावेळी जे काही आपण लहरी बघा फुल पड फुल पण पडलं तर हे महाराजांना म्हणजे देवाला पण हेच सांगायचं आहे की हे शास्त्रीयदृष्ट्या जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच आध्यात्मिकदृष्ट्यासुद्धा महत्त्वाचं आहे. ज्यावेळी आपण स्तोत्रमंत्र म्हणत असतो त्यावेळी त्याच्या जे काही पॉझिटिव्ह एनर्जी असते ती आपल्या घरामध्ये पसरावी आणि त्या हवेच्या हवेमुळे, त्या वायूमुळे जी काही घरातील निगेटिव्ह एनर्जी आहे ती बाहेर जाते आणि बाहेरची पॉझिटिव्हिटी जी काही आहे, मोकळी हवा आहे ती आपल्या घरामध्ये येत असते. म्हणून आपण सेवा किंवा कोणतीही सेवा देवपूजा करत असताना दार दरवाजे खिडक्या ह्या उघड्या ठेवाव्यात, मी नेहमी सांगत असते. तर हे आहे वायुतत्व, म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्यासुद्धा त्याचं खूप महत्त्व आहे. त्याच्यानंतर जलतत्व, आकाशतत्व. आकाशसुद्धा बघा, हे जी जी काही सृष्टी आहे, सगळं काही पृथ्वी आहे, जे काही आपण राहतोय हे सगळं म्हणजे म्हणतो ना की त्याच्या साक्षीने सगळं चाललेलं आहे, तो सगळं बघत आहे. त्याच्या म्हणतो ना की त्याचं एक पांघरून किंवा त्याची एक छाया आपल्यावरती आहे आणि आकाशातून आपल्याला म्हणजे प्रत्येक वरती देव असतो असं म्हटलं जातं आणि तिथून तो सगळं बघतो आहे. तर ही पाच तत्त्व जी आहेत तर आपल्या आयुष्यावरती, आपल्या जीवनावरती खूप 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 प्रभाव टाकत असतात. वाईट प्रभाव नाही पण चांगला प्रभाव आपल्या आयुष्यावरती टाकत असतात. आणि सगळ्यात शेवटचं तत्त्व म्हणजे जलतत्व. आता जलतत्व म्हणजे बघा, हा तांब्या आपण मी नेहमी म मगाशी पण सांगितलं की आध्यात्मिकदृष्ट्या याचं काय महत्त्व आहे. तर बघा, हा तांब्या जर तुम्ही तुमच्या घरामध्ये भरून ठेवलात, सॉरी देवघरामध्ये भरून ठेवलात तर त्याचं काय, त्याने काय आपल्याला लाभ होतात. तर बघा, ज्यावेळी आता तुम्ही रोज हा तांब्या ठेवायचा आहे भरून आणि त्या पाण्याचं काय करायचं, तो तांब्या कुठे ठेवायचा. तर बघा, हा तांब्या जो आहे तर आपली जी नेहमीची दररोजची देवपूजा होते तर देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला देवांच्या डाव्या साईडला, आता मी महाराजांच्या डाव्या साईडला हा नेहमी तांब्या ठेवत असते पाण्याचा, तुम्ही नेहमी बघत पण असाल. तर महाराजांच्या डाव्या साईडला मी हा नेहमी तांब्या ठेवत असते. हा जो आहे छोटासा तांब्याचा तांब्या मी दिंडोरीवरूनच आणला होता, खूप मला आवडला त्याच्यामुळे मी हा घेतला. आणि अगदी छोटासा आहे, जास्त जागा पण व्यापत नाही. आता हा तुम्हाला कोणत्याही केंद्रात मिळून जाईल किंवा अध्यात सॉरी धार्मिक तीर्थक्षेत्र असतील तिथे मिळून जाईल किंवा भांड्यांच्या दुकानामध्ये वगैरे पण मिळून जाईल. आणि जर तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही काय करायचं, छोटासा पेला वगैरे घेऊन पण भरू शकता, भरून ठेवू शकता. पण पाणी ठेवत असताना तुम्हाला हे असं झाकूनच ठेवायचं आहे, उघडं पाणी कधीही ठेवायचं नाही, लक्षात घ्या. म्हणून रोज तुम्हाला हा पाण्याने भरलेला तांब्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. आता त्याचे लाभ आपल्याला काय होतात बघा. रोज देवपूजा झाल्यानंतर हा तांब्या भरून ठेवायचा दुसऱ्या दिवशी. आता ही याने काय होतं तर सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये निर्माण होते. आणि पाणीच का भरून ठेवायचं बघा, पाण्यामध्ये अट्रॅक्ट करण्याची पॉवर खूप जास्त प्रमाणात असते. म्हणजे attract attraction law of attraction असं म्हणतो, म्हणजे आपण त्याच्या अनेक रेमेडीज वगैरे करत असतो. पण ह्या सगळ्या रेमेडीज करायच्या तुम्हाला काही गरज नाही, फक्त एक सेवा तुम्ही नक्की करा. हा एक पाण्याचा तांब्या तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवा, तुमच्या घरातील सगळी निगेटिव्ह एनर्जी बाहेर निघून जाईल. म्हणजे ह्या पाण्यामध्ये ना अट्रॅक्शन पॉवर असते. आणि ज्यावेळी आपण आपल्या घरामध्ये स्तोत्र मंत्र लावत असतो किंवा आपण एखादी सेवा करत असतो, एखादे पारायण करत असतो, त्यावेळी ते सगळ्या सेवांची शक्ती ते पाणी खेचून घेत असतं आणि खूप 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 प्रभावी ते तीर्थ बनतं. ज्यावेळी आपण तो दिवसभर तिथे तांब्यात ठेवू आणि ज्यावेळी आपण सेवा वगैरे करू त्यावेळी ते एक शक्तिशाली तीर्थ बनतं. आता ह्या तीर्थाचं करायचं काय बघा, ज्यावेळी तुम्ही दुसऱ्या दिवशी देवपूजा करणार असता तर आदल्या दिवशीच्या पाण्याचं काय करायचं, तर हे अजिबात वाया घालवायचं नाही किंवा ओतून टाकायचं नाही. तुमच्या घरातील जेवढे पण लोकं आहेत त्या सगळ्यांना थोडं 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 द्यायचं आणि राहिलं असेल तर प्रत्येक घरात थोडं थोडं शिंपडायचं. मी मगाशी पण म्हणलं की घरातील निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाईलच, सोबतच तुमच्या मनावर मनामधली सुद्धा निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाईल, कारण हे खूप प्रभावी तीर्थ आहे. बघा, एखादी सेवा आपण करत असतो तर ती लिमिटेड सेवा आपण करत असतो, म्हणजे तारक मंत्राची वगैरे. पण हा तांब्या जर ज्यावेळी आपण देवघरामध्ये भरून ठेवू त्यावेळी आपण अनेक सेवा करत असतो, नाम नामस्मरण करत असतो, तारक मंत्र म्हणतो किंवा आपण तुमच्या अनेक कोणत्या संकल्पयुक्त सेवा असतील त्या तुम्ही करत असता किंवा स्वामीचरित्र वाचत असता आणि या सगळ्या सेवांचा प्रभाव त्या पाण्यावरती पडतो. त्याच्यामुळे हे खूप शक्तिशाली आणि खूप लाभदायक तीर्थ असतं. त्याच्यामुळे याच्यात खूप ताकद आहे. तुम्ही नक्की हा उपाय किंवा ही सेवा करून बघा आणि ही केलीच पाहिजे. प्रत्येक जिथे देवघर आहे तिथे ही गोष्ट घडलीच पाहिजे. तुम्ही बिना पाण्याचं राहू शकता का, बिना पाणी पिता राहू शकता का? त्यामुळे आपण ज्यावेळी देवाला नैवेद्य दाखवतो त्यावेळी आपण हा पाण्याचा तांब्या तिथे ठेवायचाच आहे देवघरामध्ये. आणि रोज तुम्हाला नवीन पाणी भरायचं आणि रोज ठेवायचं. दुसऱ्या दिवशी त्या पाण्याचं म्हणजे तीर्थ म्हणून थोडं थोडं घ्यायचं सगळ्यांनी आणि घरामध्ये टॉयलेट आणि बाथरूम सोडून सगळ्या घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं. खरंच सांगते, खूप खूप अगदी सोपी गोष्ट आहे, साधी सो साधी गोष्ट आहे, पण खूप प्रभावी ही गोष्ट आहे आणि मी ही रोज करते. आता तुम्ही बघितलं पण असेल की मी रोज पाण्याचा तांब्या भरून नेहमी महाराजांच्या पुढे ठेवत असते. आणि ह्या तांब्याचं महत्त्व म्हणजे कोणत्याही पूजेमध्ये तुम्ही ही वापरू शकता. एखादी पूजा मांडणी केली असेल तुम्ही गुरुचरित्र पारायणाची किंवा स्वामीचरित्र पारायणाची किंवा एखादी दुसरी पूजा, तिथे हा छोटासा तांब्या त्या पाटावरती, त्या चौरंगावरती तुम्ही ठेवू शकता. असे सुद्धा याचे फायदे आहेत. जास्त जागा व्यापत नाही आणि खूप अनन्यसाधारण हे तीर्थ बनतं. त्याच्यामुळे खूप हे खूप मोठी सेवा ही आपल्या हातून घडत असते. त्याच्यामुळे अजूनही जर तुम्ही ही गोष्ट करत नसाल तर आजपासून नक्की करा. खूप तुम्हाला याचे लाभ होतील आणि ते तुम्हाला अनुभवता देखील येतील. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.